नमस्कार मैत्रिणींनो, मी Sayali Pol होम पार्लर या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर आजचा थंबनेल आहे आपला क्रिम्पिंगचा. तर बऱ्याच जणींना क्रिम्पिंग करण्यामध्ये काही प्रॉब्लेम्स येतात. छोटासा व्हिडिओ मी बनवला आहे की क्रिम्पिंग कसे करायचे आणि जर क्रिम्परबाबत की कुठला क्रिम्पर वापरायचा, टेम्परेचर किती ठेवायचं आणि कुठल्या कंपनीचा क्रिम्पर घ्यायचा. तर पार्ट टूमध्ये मी ह्याचं डिटेल व्हिडिओ देणार आहे की क्रिम्पिंग केल्यामुळे काय होते आणि क्रिम्पर कुठल्या कंपनीचा वापरायचा, ह्याबाबत डिटेल नॉलेज देईल. आत्ताच्या व्हिडिओमध्ये मी क्रिम्पिंग कसे करायचं म्हणजे त्याची प्रोसेस काय आहे, कशा पद्धतीने क्रिम्पिंग करायचं, सेक्शनिंग कसं घ्यायचं ते मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे. आणि व्हिडिओ पूर्ण बघा आणि क्रिम्पिंगबाबत ज्या तुमच्या काही क्वेरीज असतील त्या तुमच्या नक्की सॉल्व्ह होतील अशी माझी मी अपेक्षा करते. त्याच्यामुळे व्हिडिओ तुम्ही पहा आणि व्हिडिओ आवडला तर कमेंट करायला विसरू नका. तर हा आहे आपला बिफोरवाला लुक. माझी मॉडेल आहे ही. आता मी तुम्हाला क्रिम्पिंग कसं करायचं ते सांगणार आहे माझ्या मॉडेलवर. तर मी आता करून घेते आहे सेक्शनिंग. प्रॉपर फोर सेक्शन करून घ्यायचे आहेत. सेक्शनिंग केलेल्याचे बेनिफिट हे असतात की तुमचं काम अगदी फास्ट होतं आणि व्यवस्थित होतं. केसं खेचली जात नाहीत मॉडेलची. सेक्शनिंग करणं तुम्हाला इझी होऊन जातं आणि कुठलं काम करताना कायम सेक्शनिंग घेऊन करत जा, केसांची रिलेटेड जर कुठलं काम असेल तर. त्याच्यामुळे काय होतं, क्लायंटची केसं खेचली जात नाही आणि गुंता होत नाही केसाचा. बऱ्याचदा सेक्शनिंग क्रिम्पिंग करणं सोपं जातं, पण सेक्शनिंग घेणं मुलींना खूप जास्त डिफिकल्ट वाटतं, कारण सेक्शनिंग घेताना सुद्धा खूप खेचली जातात केसं. त्याच्यामुळे तुम्ही काम करताना कायम सेक्शन घेऊन करत जा. आता तुम्ही क्रिम्पिंग करताना बघत आहात, मी दोन इंच सोडून क्रिम्पिंग स्टार्ट करत आहे, कारण जेव्हा आपण क्रिम्पिंग स्टार्ट करतो ना, ती क्लायंटला हीट लागून, भलेही आपला क्रिम्पर क्लायंटच्या स्काल्पला चिटकत नाही आहे, पण जी हीट असते ना, त्या हीटमुळे थोडासा चटका बसू शकतो. मी आता नेक्स्ट थोडासा तुम्ही पुढं गेल्यानंतर तुम्ही बघाल, मी थोडं झूम करून एक व्हिडिओ केला आहे की तुम्ही सेक्शनिंग कसं करायचं आणि क्रिम्पिंग कशा पद्धतीने करायचं. तर अशा पद्धतीने मी माझं सगळं क्रिम्पिंग करून घेते. फास्ट करायची प्रोसिजर क्रिम्पिंगची, नेहमी खूप टाईम नाही लावायचा क्रिम्पिंग करताना. आता तुम्ही बघत असाल की बरोबर मी आडवा सेक्शन घेतला आहे, क्लायंटला तिकडे केस होल्ड करायला लावली आहेत आणि मी दोन ते तीन इंच सोडून क्रिम्पर सुरू केला. आता हीट तुम्ही बघू शकता, ही जर हीट क्लायंटच्या स्काल्पला लागली तर त्यांना असं वाटतं की आम्हाला क्रिम्परचा चटका बसला, पण चटका क्रिम्परचा नाही बसत, हा हीटचा बसतो. त्याच्यामुळे ठेवायचा आणि नंतर हळूहळू एकदम फास्ट मुवमेंट होती ही. मग फक्त दोन वेळा जरी तुम्ही तिथं क्रीम केलं तरी वरची केस क्रीम होऊन जातात, पण स्काल्पच्या बाजूची जवळ
मध्ये क्रिम्पिंग करून घेतलं आहे. थोडंसं झूम कर.
हे क्रिम्पिंग केलेले केस आहेत आणि हे विदाऊट क्रिम्पिंगचे केस आहेत. तर हे बेनिफिट आहे हेअरस्टाईल करताना की तुम्ही क्रिम्पिंग जर केलं तर केसांचं टेक्स्चर एकदम केस लाईट वेट आणि सॉफ्ट होतात आणि हे जे केसांचे वेव्ज आहेत, केसांचे जो फ्रिझीनेस आहे तो सुद्धा बऱ्यापैकी निघून जातो. मी सुरुवातीला शाईन स्प्रे मारला होता, त्यामुळं केस एवढे शाईन करत आहेत. ओसिसचा शाईन स्प्रे मी यूज केला होता आणि हे आहेत क्रिम्पिंगवाले केस आणि आहेत विदाऊट क्रिम्पिंगवाले केस. आता आपण व्हिडिओ पूर्ण क्रिम्प करून घेऊया तिच्या केसांना आणि मग मी तुम्हाला फायनल रिझल्ट दाखवते. हा आहे आपला क्रिम्पिंग केल्यानंतरचा रिझल्ट. क्रिम्पिंग कायम करायचं ऑल ओव्हर केसांना. जर तुम्हाला ब्राईडच्या वेळेस जरी वेळ असेल किंवा तुम्ही सायडर्स करत आहात, मॉडेल करत आहात किंवा अजून कुठल्या फंक्शनसाठी जर तुम्ही क्रिम्पिंग करत असाल तरी पण तुम्ही करताना पूर्ण केसांचं क्रिम्पिंग करा, कारण पूर्ण केसांचं जेव्हा तुम्ही क्रिम्पिंग करता तेव्हा तुमची हेअरस्टाईल ही अजिबात मेसी होत नाही, प्रॉपर त्याचा रिझल्ट येतो. आणि क्रिम्पिंग केल्यामुळं पण जी शाईन आली आहे केसांना ती सुद्धा खूप सुंदर येते आणि हेअरस्टाईल करणं जास्त इझी जातं. आधीचे केस आणि आत्ताचे केस तुम्ही पाहू शकता, तिचे पूर्णच रिझल्ट वेगळा आहे. क्रिम्पिंगचा हा रिझल्ट आहे, त्याच्यामुळे तुमची हेअरस्टाईलही खूप छान आहे. तर कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला? व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कुठला हवा आहे हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, मी नक्की तो व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. Thank you.